हाय फ्रेंड्स, मी vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण rajya utpadan shulk विभागामधील जवान पदाचा निकाल जाहीर झालेला आहे, तर त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. त्याची पी डी एफ कुठं पाहता येईल ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला पोलीस भरतीचा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स लावायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त तीनशे रुपयामध्ये तुम्हाला अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण या तीन विषयांचे पोलीस भरतीच्या संपूर्ण सिलेबसवर आधारित रेकॉर्डेड व्हिडिओ मिळून जातील. अतिशय कमी फीमध्ये हा कोर्स तुम्हाला मिळेल आणि फक्त मर्यादित कालावधीपुरतीच ही फी आहे, नंतर ही फी सहाशे रुपये होणार आहे. तर या ठिकाणी पहा, पोस्ट नेम कॉन्स्टेबल म्हणजे जवान पदाचा निकाल आणि इथं सिरियल नंबर दिला आहे. या ठिकाणी ॲप्लिकेशन सिक्वेन्स दिलेला आहे, या ठिकाणी रोल नंबर दिला आहे, इथं ॲप्लिकेशन नेम म्हणजे विद्यार्थ्याचं नाव, इथं ॲप्लिकंट नेम सॉरी उमेदवाराचं नाव, त्याच्यानंतर मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन, ऑब्जेक्शन घेतल्यानंतर मिळालेले मार्क्स म्हणजे रॉ मार्क ज्याला आपण म्हणतो, आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन म्हणजे नॉर्मलायझेशन नंतर मिळालेले मार्क्स, अशा पद्धतीने ही माहिती दिलेली आहे. तर एकशे वीसपैकी इथं पहा, ऑब्जेक्शन घेतल्यानंतर एकशे सात मार्क्स मिळाले आणि नॉर्मलायझेशन नंतर एकशे तेरा झालेले आहेत. तर एकशे तेरा पॉईंट शहाण्णव, एकशे तेरा पॉईंट चौसष्ट असे दोन टॉपर आहेत एकशे तेरावर, नंतर एकशे अकरा, नंतर एकशे आठ, एकशे आठ, नंतर एकशे सात, एकशे सात. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण पी डी एफ आहे. पाहता सर्व काही मी वाचून दाखवत नाही तुम्हाला. आणि हा रिझल्ट म्हणजे ॲक्च्युली विद्यार्थ्यांना मिळालेल्या मार्कांची ही यादी आहे. याच्यानंतर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि जे वेटिंगमध्ये आहेत त्यांची <clears throat> sorry फिजिकलसाठी जे क्वालिफाय झालेले आहेत त्यांची यादी लागेल आणि मग फिजिकल झाल्यानंतर सिलेक्शन लिस्ट, वेटिंग लिस्ट लागेल. आणि ही पी डी एफ तुम्हाला कुठे मिळेल तर vitthal joshi हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्या vitthal joshi Telegram चॅनलवर ही पी डी एफ मी अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन फक्त डाउनलोड करा आणि पाहून घ्या. किंवा मग आपलं जे rajya utpadan शुल्क विभागाची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर सुद्धा मिळेल, पण मी डाउनलोड करून ऑलरेडी vitthal joshi Telegram चॅनलवर दिलेली आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केले. याच्यामध्ये गणित व बुद्धिमत्ता चाचणीच्या प्रश्नांची उत्तरं स्पष्टीकरणासह दिलेली आहेत. तसंच त्यांनी पोलीस भरती आठशे बारा प्रश्नपत्रिका संच भाग एक आणि पोलीस भरती आठशे बारा प्रश्नपत्रिका संच भाग दोन ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांची ही पोलीस भरतीसाठी आवश्यक असलेली तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.